महाराष्ट्राची भूमी ही शाहू फुले आंबेडकर यांची भूमी आहे. महाराष्ट्रातील जनता ही अन्यायाविरुद्ध लढते. देशाला दिशा देण्याचे काम नेहमीच महाराष्ट्राने केले आहे आणि आज राहुल गांधी एक योद्धा म्हणून महाराष्ट्रात दाखल होत आहे. या योद्धाचे स्वागत करण्यासाठी महाराष्ट्र तयार आहे. देशातील लोकांना बेरोजगारी, महागाईच्या खाईत ढकलले जात असल्याचे प्रतिपादन काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आज केले. काँग्रेसचे खासदार राहुल गांधी हे भारत जोडो न्याययात्रेच्या निमित्ताने आज Nandurbar जिल्ह्यात दाखल झाले होते. राहुल गांधी यांची न्याययात्रा उद्या धुळे येथे जाणार आहे. येथे आयोजित सभेतून महिलांबाबतची काँग्रेसची गॅरंटी राहुल गांधी जाहीर करतील. धुळे येथील राहुल गांधी यांची यात्रा मालेगाव येथे जाणार असून येथे शेतकरी मेळावा त्यांच्या उपस्थितीत होईल. त्यानंतर ही यात्रा नाशिक येथे जाणार असून राहुल गांधी त्र्यंबकेश्वर मंदिरात दर्शनासाठी जाणार आहेत. कारण राहुल गांधी हे शिवभक्त आहेत, परंतु त्यांच्या शिवप्रेम दिसू नये म्हणून काही ठिकाणच्या सरकारांनी त्यांना रोखलं. परंतु महाराष्ट्राच्या त्र्यंबकेश्वर येथे राहुल गांधी दर्शन घेऊन ही यात्रा नाशिक मार्ग पालघर, भिवंडी, ठाणे अशी जाणार असून 17 तारखेला ही यात्रा मुंबई येथे पोहोचेल. येथे खासदार राहुल गांधी यांच्या उपस्थितीत शिवाजी पार्क येथे भव्य जाहीर सभा होणार असल्याचे देखील काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सांगितले.
एक ऐसे योद्धा के स्वागत के लिए तैयार है जिस योद्धा ने देश की संविधान और देश की लोकतांत्रिक व्यवस्था को जो खतरा पैदा हुआ है उसको बचाने के लिए जो भारत जोड़ो यात्रा और अब मणिपुर से मुंबई तक की न्याय यात्रा, सामाजिक न्याय यात्रा लेके आ रहे हैं. महाराष्ट्र की ये भूमि शाहू फुले आंबेडकर विचारधारा की है. महाराष्ट्र की भूमि ये छत्रपति शिवाजी महाराज की भूमि है, जो अन्याय के विरुद्ध में हमेशा लड़ी और हमेशा लोगों को न्याय देने की भूमिका इस महाराष्ट्र ने दी है. देश को दिशा देने का काम इसी महाराष्ट्र ने दिया है. और ऐसे भूमि पे राहुल गांधी जी के रूप में जो योद्धा आ रहे हैं, उस योद्धा का स्वागत हम लोग जोरदार तरीके से महाराष्ट्र की जनता करेंगे. इसी तरह का एक हम लोगों ने व्यवस्था बनाई है. छत्रपती शिवाजी महाराजांची आहे आणि या भूमीवर ज्यांनी सामाजिक न्यायाची लढाई, कारण की आपल्याला सगळ्यांना माहित आहे की महाराष्ट्र ही सामाजिक न्यायाच्या प्रक्रियेतली भूमिका आहे. याच भूमीनं शाहू महाराजांच्या रूपाने आरक्षणाची व्यवस्था, सामाजिक न्यायाची व्यवस्था याच भूमीने केलेली होती. राहुल गांधीजींनी भारत जोडो यात्रा जी केली होती त्याच्यामध्ये नांदेड जिल्ह्यापासून तर मध्य प्रदेशपर्यंत ज्या काही त्यावेळच्या भारत जोडो यात्रेमध्ये जोरात राहुल गांधींचं स्वागत करण्यात आलं, ते महाराष्ट्राने केलं. त्याचप्रमाणे या न्यायव्यवस्थेच्या या लढाईमध्ये राहुल गांधींच्या रूपाने जो योद्धा महाराष्ट्राच्या भूमीवर येतो आहे, त्या नेत्याचं स्वागत करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र सज्ज आहे. यात्रा आज Nandurbar ला येते. आज देशाची जी काही वाईट व्यवस्था जी चाललेली आहे, देशाच्या लोकशाहीला आणि देशाच्या संविधानाला संपवून या देशाच्या सर्वसामान्य लोकांना महागाईच्या, बेरोजगारीच्या खाईमध्ये ढकलण्याचं काम केलं जात आहे. शेतकऱ्यांच्या जीवनातून त्यांना उद्ध्वस्त केलं जात आहे. अशा व्यवस्थेच्या विरोधातली जी होळी आहे ती आज Nandurbar मध्ये आदिवासी लोक पेटवणार आहे. होळी जवळच येत आहे, पण ज्या ज्या वाईट प्रवृत्ती असतात त्या वाईट प्रवृत्तीची होळी आज आदिवासी लोक राहुल गांधींच्या साक्षीनं या ठिकाणी पेटवणार आहे. यानंतर ही यात्रा उद्या धुळ्याला जाईल. तिथं आताच आपल्याला सांगितल्याप्रमाणे महिला मेळावा होईल. महिलांसाठी गॅरंटी ही त्या ठिकाणातून देशाच्या महिलांना राहुल गांधींच्या वतीनं दिली जाणार आहे. कारण की ही सावित्रीबाईची भूमी आहे. ज्या सावित्रीबाई फुलेंनी स्त्री शिक्षणाचा पाया घातला, आज देशाच्या राष्ट्रपती असतील, देशाच्या प्रधानमंत्री असतील, या सावित्रीबाई फुलेंनी जी भूमिका त्या काळात घेतली त्या सावित्रीबाईची देण आहे. आज पुरुषांच्या बरोबर महिला चालत असेल, बरोबरीचा अधिकार असेल, तर ती सगळी देण जी सावित्रीबाई फुलेंची आहे त्याच भूमीवर राहुल गांधीजी महिलांसाठी गॅरंटी देणार आहे आणि तो कार्यक्रम उद्या आहे. तिथून ही यात्रा पुढं मालेगावला जाईल. मालेगावच्या नंतर एक चांदवडला, सध्या महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये शेतकरी फार अडचणीत आलेला आहे आणि शेतकरी अडचणीत आल्यामुळे या शेतकऱ्यांना विश्वास देण्याचं काम त्या चांदवड या ठिकाणी शेतकरी मेळाव्यामध्ये राहुलजी करणार आहे. त्यानंतर ती यात्रा नाशिकला जाईल. नाशिकला सुद्धा मोठं स्वागताची व्यवस्था त्या ठिकाणी केली गेली आहे. तिथून त्र्यंबकेश्वरला राहुल गांधीजी जाणार आहे. राहुल गांधीजी हे शिवभक्त आहे. ते आपण पाहिलं की यात्रेमध्ये अनेक अडचणी आल्या. आसाममध्ये जेव्हा राहुल गांधीजी होते त्यावेळेस ते मंदिरात जायला गेले तर त्यांना तिथं थांबवलं गेलं, त्यांना मोबाईल न्यायला मनाई केली, कारण की राहुल गांधीजी हे शिवभक्त आहे, हे लोकांच्या समोर गेलं नाही पाहिजे, अशा पद्धतीचा प्रयत्न आसाम असेल, अनेक राज्यामध्ये राहुल गांधींच्या विरोधात त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तिथल्या भाजपच्या सरकारने मणिपूर पासून तर अनेक राज्यामध्ये भाजपच्या सरकारने त्यांचा विरोध केला, त्यांच्यावर लाठीचार्ज करण्यात आला, त्यांच्या गाड्यावर गोटमार करण्यात आली, अनेक लोक घायल झाले. पण त्र्यंबकेश्वर या ठिकाणी राहुल गांधीजी त्या ठिकाणी दर्शन घेतील. त्याच्यानंतर ती यात्रा पुढे पालघर जिल्ह्यात जाईल. पालघरमधून ती यात्रा भिवंडी, भिवंडी मार्गे ठाणे, ठाणे मार्गे ती 16 तारखेला संध्याकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चैत्यभूमीवर त्या ठिकाणी यात्रेचं समापन होईल. आणि ती यात्रा सकाळी पुन्हा सकाळी 17ला काही कार्यक्रम ठेवलेले आणि 17ला संध्याकाळी इंडिया अलायन्सचं एक मोठी रॅली शिवाजी पार्क या ठिकाणी आयोजित केलेली आहे. ही महाराष्ट्राच्या कार्यक्रमाची रूपरेषा आहे.